शासनामार्फत दरवर्षी विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देण्यात येतो. नवे शैक्षणिक वर्ष सुरू होऊन जवळपास महिना होत आहे, तरीही गंगापूर तालुक्यातील व शहरांत जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप झालेले नाही. तर एकाच वर्गात काही मुले जुन्या गणवेशात आणि काही मुले घरगुती कपड्यांवर शाळेत येतात. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संकोच निर्माण होतो. परिणामी अनेक विद्यार्थ्यांना जुन्या कपड्यांवरच शाळेत यावे लागत आहे. गणवेश वेळेवर मिळणार नाही हे माहिती असूनही प्रशासनाने वेळेत पावले उचलली नाहीत. गरीब पालकांना नवीन कपडे घेणे शक्य नसते. अशावेळी सरकारी लाभही वेळेत मिळणार नसेल तर त्याचा काय उपयोग, असा सवाल अनेक पालकांनी उपस्थित केला आहे. मात्र यंदा कोणत्याही शाळेमध्ये अद्याप पूर्णपणे गणवेश वाटप झालेले नाही. जिल्हा परिषद शाळेचे उघडे कारभार समोर आला आहे.
ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शासनाने पैसे दिलेले आहे, काही विद्यार्थ्यांना मागच्या वर्षीचे जे गणवेश आहे तेच वाटप करण्यात आलेले आहे. जिल्हा परिषदचे काही विद्यार्थी आहे. बेटे, ये कब के ड्रेस है देखो? पाचवी का. आप कोणत्या क्लास में तू? ज्या विद्यार्थ्यांनी वर्ग पाचवीमधून सहावीमध्ये गेलेला आहे, त्याच विद्यार्थ्यांना पाचवीचा गणवेश सहावीमध्ये असं देण्यात आले आहे. अजून काही विद्यार्थी आहे. बेटे, किती में तू? ये ड्रेस कब का है? नवा ड्रेस नाही दिए ना? असे अनेक विद्यार्थी आहेत जे मागच्या वर्षीचे जे ड्रेस आहे, गणवेश आहे, त्यांना पाचवीचा गणवेश सहावीमध्ये तेच देण्यात आलेले आहे. असे गंगापूर तालुक्यातील शहरातील जिल्हा परिषद शाळाचे जे शिक्षण विभागाचा आहे दुर्लक्ष आहे, हे आपण बघू शकतात. पूर्ण मागच्या वर्षाचा जे गणवेश आहे ते विद्यार्थ्यांना पुन्हा तेच वाटप करण्यात आलेले आहे आणि काही विद्यार्थ्यांना तर गणवेशच वाटप करण्यात आलेले नाही. बेटे, कब का ड्रेस है ये? चौथी का. आप किती में तू? पाचवी में. असे चौथी वर्गाचे जे विद्यार्थी आहे त्यांना आज पाचवी वर्गामध्ये गेलेले आहे, परंतु तेच गणवेश चौथी वर्गाचा गणवेश पाचवीमध्ये घालून या असे शिक्षक गंगापूर शाळेचे सांगत आहे आणि अनेक विद्यार्थ्यांचे नावा गणवेश विद्यार्थी नावाखाली बिल उचलण्यात आलेले आहे.
एक दिन का नहीं है ना?
गंगापूर तालुक्यातील शिक्षण विभागाचा भोगडा कारोबार समोर आलेला आहे. गंगापूर जिल्हा परिषद शाळेचे जे नवीन वर्षाचे सुरुवात झालेली आहे शिक्षणासाठी आणि शासनाने मुख्याध्यापक यांच्या खात्यावर अकाउंटवर पैसे गणवेशसाठी पैसे टाकलेले आहे. गणवेश, शूज असे विद्यार्थ्यांना पूर्ण गणवेश वाटप करण्याचे पहिल्या दिवशी सांगितलं होतं, परंतु शाळा सुरू होऊन 1.5 महिना झालेला आहे, परंतु गंगापूर तालुक्यातील काही शिक्षक विभागाचे मुख्याध्यापक व शिक्षक यांनी आजपर्यंत ही विद्यार्थ्यांना गणवेश वाटप का करण्यात आले नाही असा प्रश्न उपस्थित होताला आलेला आहे. आज आम्ही गंगापूर शहरातील जिल्हा परिषद शाळेचे काही विद्यार्थ्याकडून आम्ही माहिती घेतली तर त्यांच्या समोर आज आलेले आहे. काही विद्यार्थ्यांनी मागच्या ज्या वर्ग चौथीचे गणवेश आहे त्यांना पाचवीमध्ये प्रवेश झालेला आहे, परंतु त्याच गणवेश चौथीचा गणवेश पाचवीमध्ये घालून येत आहे असं समोर येत आहे. काही मुख्याध्यापकांनी शिक्षण विभागांना असं सांगितलेलं आहे का आम्ही वाटप केलेले आहे, परंतु आज सत्यता समोर आलेली आहे. या गंगापूर तालुक्यातील शिक्षण विभागाचे भोगळा कारोबार समोर आलेला आहे. अलीम चौस, न्यूज स्टेट.